मध्ये वसमत तालुक्यातील पवार साहेब आमचे तलाठी साहेब त्यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. त्यांची कुठल्याही प्रकारची चूक नाही, त्यांच्याकडे कुठलंही काम प्रलंबित नाही. असे असताना अचानक येऊन त्यांच्याशी हुज्जत घालून त्यांच्यावर चाकूने वार करून त्यांचा खून केला. ही अतिशय हृदय हृदयद्रायक आणि प्रशासनावर हल्ला करणारी फार मोठी घटना आहे. या घटनेचा तमाम महाराष्ट्रातील सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्व आमचे अव्वल कारकून, लिपिक, तलाठी, मंडळ अधिकारी, सर्वांच्या संघटना आणि सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी निषेध करत आहेत. शासनाकडे तसा आम्ही त्याचा निषेध नोंदवलेला आहे. संबंधित जो आरोपी आहे त्याला कठोरात कठोर शासन लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून त्याला शासन झालं पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्यासोबतच त्या कुटुंबाला धीर द्यावा. पन्नास लाख रुपये त्या कुटुंबाला शासनाने ताबडतोब मदत म्हणून दिले पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या पत्नी आहेत त्यांना लवकरात लवकर शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे अशी आमची सर्वांची भावना आहे. त्या भावना आम्ही माननीय विभागीय आयुक्त महोदयामार्फत शासनापर्यंत आत्ता पोहोचवलेल्या आहेत. जिल्हाधिकारी साहेबांमार्फत सुद्धा आम्ही शासनापर्यंत ह्या भावना पोहोचवलेल्या आहेत.
साहेबांनी आपणास काय आश्वासन दिलेले काय?
हा संबंधितावर कठोर शासन लवकरात लवकर झालं पाहिजे यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचं आश्वासन सरांनी दिलं असून कुटुंबातील व्यक्तीला सुद्धा लवकरात लवकर अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यासंदर्भात साहेबांनी लगेच खाली सूचना दिलेल्या आहेत.
धन्यवाद.
आणि जे सेक्शन तीनशे त्रेपन्न होतं जुनं I P सीमधलं, त्यात जी सुधारणा झाली शासनाकडून ते शिथिल करण्यात आलेलं आहे. तर हे सेक्शन पुन्हा पूर्ववत केलं पाहिजे, शासनाने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि त्याला नॉन बेलेबल केलं पाहिजे अशी ही प्रमुख मागणीसुद्धा या निमित्तानं आम्ही शासनाकडे केलेली आहे. विद्याचरण कडवकर, तहसीलदार कन्नड.
धन्यवाद.
आज कर्मचाऱ्यांनी सर्व तहसील आणि जिल्ह्यामध्ये काम बंद आंदोलन आंदोलन आहे. ज्या प्रकारचे तलाट्याची हत्या झालेली आहे, काय शिक्षा व्हायला पाहिजे आरोपीला?
नक्कीच फार निंदनीय घटना काल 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 घडलेली आहे. काल एखाद्या कर्मचारी जेव्हा ऑफिसमध्ये काम करतो त्या कर्मचारी खुनी हल्ला होतो आणि त्याचा त्याचा त्याच्यात मृत्यू होतो. ही ही नक्कीच निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. अशी घटना ही कधी कुठेही घडू नये, कारण की कर्मचारी जो काम करत असतो तुझा कसं परिवाराच्या सहित तो तिथं असतो, कारण की तुझं घरी परिवार असतो. तुम्ही कोणीही माणसं येणार आणि त्याला त्याचा हत्या करणार ही नक्कीच निंदनीय आहे. आणि आम्ही या, या अनुषंगाने प्रशासनाला फक्त एवढं सांगू इच्छितो की जी तीनशे त्रेपन्नची कलम शिथिल केलेली आहे, जी नॉन बेलेबल केलेली आहे, तिला पहिल्या प्रमाणात तिला बेले नॉन बेलेबलच राहू द्यावे, बेलेबल करू नये, जेणेकरून कोणाची हिंमत धजवणार नाही की शासकीय कर्मचाऱ्याला यापुढे हल्ला होईल.
कर्मचारी काम वेठीस धरून, जीव वेठीस धरून काम करतात. काही माफिया आणि गुंड प्रवृत्तीचे लोक कार्यालयामध्ये पण येऊन धमक्या देतात कर्मचाऱ्याला. काय संघटनेने त्याच्यावर नियोजन कराल?
नक्कीच आम्ही या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदय तसंच माननीय विभागीय आयुक्त महोदय यांना चर्चा केलेली आहे. त्यांनी या अनुषंगाने पॉझिटिव्ह यापुढे आम्ही प्रशासनासोबत चर्चा करू आणि त्या अनुषंगाने जे काही होईल पॉझिटिव्ह ते तुम्हाला आम्ही कळवू, असे आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेले आहे.
आपलं नाव?
मी परेश भोसले, जिल्हाध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.